नमस्कार मंडळी, Preeti Recipes आपलं खूप खूप स्वागत आहे. आज मी पाहुण्यांसाठी मस्त अशी चमचमीत वाल शेवग्याच्या शेंगाची भाजी तयार करणार आहे. तर इथे मी कुकर घेतला आहे आणि कुकरमध्ये मी तेल घातलेलं आहे. तेल मी आज थोडं जास्त घातलेलं आहे कारण मला चमचमीत भाजी बनवायची आहे. मोहरी घातलेली आहे अर्धा चमचा, अर्धा चमचा जिरं घातलेला आहे आणि भरपूर असा लसूण ठेचून घातलेला आहे. जवळजवळ 15 ते 20 पाकळ्या आहेत. थोडंसं कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत. दोन मोठे कांदे मी मस्त असे बारीक चिरून घेतलेले आहेत आणि ते तेलामध्ये घातलेले आहेत आणि आता मस्त असं तेलामध्ये त्याला मी परतून घेते आहे. कांदा चांगला तेलामध्ये शिजू द्यायचा आहे आणि मस्त असा ट्रान्सपरंट झाल्यानंतरच यामध्ये आपण मसाला घालणार आहोत. तर इथे माझ्याकडे आहे घरचा मसाला, मिक्स मसाला. तर मी 2.5 चमचे हा घरचा मसाला घातलेला आहे आणि यानंतर मी घालणार आहे हळद. वालाच्या भाजीला मी थोडी जास्त हळदच घालते, त्यामुळे 1.25 चमचा मी हळद घातलेली आहे. आणि आता हे चांगलं मस्त तेलामध्ये परतून घेते. तुमच्याकडे जर असा मसाला नसेल तर तुम्ही गरम मसाला आणि लाल तिखट असं वेगवेगळं वापरू शकता. तर आता मी मस्त हे परतून घेतलेलं आहे. मी बाकीचं काही मसाले याच्यामध्ये घातलेले नाही आहेत. आणि इथे मी घेतलेलं आहे ओलं खोबरं. तर ओला नारळ मी मस्त असं खोवून घेतलेला आहे. तर अर्धी वाटी ओला नारळ मी ह्याच्यामध्ये घातलेला आहे आणि आता तेलामध्ये हा नारळ देखील मी मस्त असं परतून घेणार आहे. वालाच्या भाजीमध्ये असा ओला नारळ घातला की भाजी खूप छान अशी टेस्टी बनते. तर इथे मी आता हे मस्त 2 ते 3 मिनटं परतून घेतलेलं आहे. परतून झाल्यानंतर यामध्ये घालणार आहे टोमॅटो. तर टोमॅटो मी घेतलेली आहे, छोटी छोटी 4 टोमॅटो आहेत, ती मी अशी बारीक बारीक करून घेतलेली आहेत. आणि आता टोमॅटो चांगला नरम करून आपल्याला घ्यायचा आहे. तर टोमॅटोमुळे काय होतं, मस्त वाल थोडेसे हरवट असतात, त्यामुळे टोमॅटो चांगले घालायचे म्हणजे मग वालाचा हरवटपणा कमी होतो. तर आता मी झाकण ठेवलेलं आहे, त्याच्यावर मी पाणी ठेवलेलं आहे आणि हेच पाणी आपल्याला रस्सा बनवण्यासाठी कामात येणार आहे. तर वेगळं पाणी गरम करण्याची गरज नाही. आता एक वाफ मी मस्त अशी काढून घेतलेली आहे आणि टोमॅटो जो आहे तो चांगला मस्त असं नरम झालेला आहे. तर आता हे थोडंसं मी परतून घेते आहे. परतून झाल्यानंतर यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. तर कोथिंबीरीचा स्वाद पण मस्त असा ह्या मसाल्यामध्ये येतो, त्यामुळे कोथिंबीर मसाल्यामध्ये पण थोडीशी घालायची, वरून तर आपण घालतोच. तर आता इथे मी घेतलेले आहेत वाल आणि हे वाल जे आहे ते पाव किलोपेक्षा जास्त वाल मी भिजत घातले होते एक दिवस अगोदरच आणि मग एक दिवसाचे मोड ह्याला आणलेले आहेत आणि वाल मस्त सोलून घेतले, ह्याला स्वच्छ धुवून घेतले. ह्याच्यात चेक करून घ्यायचं, किडके वाल पण असतात ते काढून टाकायचे. आणि आता हे वाल जे आहे ते आपण मस्त असं मिक्स करून घेऊया मसाल्यामध्ये. तर आज मी मस्त अशी चमचमीत वालाची भाजी तयार करणार आहे, कारण मी ही भाजी जी आहे ती पाहुण्यांसाठी तयार करणार आहे. तर पाहुणे खुश झाले पाहिजेत, कारण आज आहे गुरुवार, तर मग वालाचीच भाजी मला तयार करावी लागणार आहे. त्यामुळे मी इथे आता वाल आणि शेवग्याच्या शेंगाची भाजी मस्त अशी तयार करणार आहे. तर मस्त असं 2-3 मिनटं मी ह्याला परतून घेतलेला आहे. पुन्हा ह्याच्यावर आपण झाकण ठेवू, वरून पाणी ठेवू आणि ह्याला एक वाफ काढून घेऊया.
तर इथे मी एक वाफ काढून घेतलेली आहे आणि आता खाली लागू नये म्हणून मी लगेचच यामध्ये पाणी घातलेलं आहे. आणि पहा, मस्त गरम पाणी घातल्यामुळे रशाचा जो रंग आहे तो मस्त असा लालसर येतो, त्यामुळे गरम पाणीच घाला. आता पाणी घातल्यानंतर यामध्ये आपण लगेचच घालूया मीठ, नाहीतर मग विसरायला होतं. तर मग मीठ घालून घेते मी संपूर्ण रेसिपी करताच. आणि इथे मी घेतलेला आहे गोडा मसाला. तर तुमच्याकडे गरम मसाला असेल तर तुम्ही गरम मसाला वापरा, पण बऱ्याच वेळेला काय बऱ्याच जणांना तिखट आवडत नाही, त्याच्यामुळे मी आज इथे गोडा मसाला वापरलेला आहे. तर आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर ह्यावर पुन्हा आपण झाकण ठेवूया आणि आपण हे शिजवून घेऊया. आता वाल जे आहेत ते 50% वाल शिजले पाहिजेत, इथपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. खाली लागू नये म्हणून मी ताटावर पाणी ठेवलेलं आहे आणि पुढे आपल्याला कामात येईल हे पाणी. तर पाणी मी थोडंसं वाढवलेलं आहे आणि आता हे मस्त असं ढवळवून घेते. तर खाली वर करून घ्यायचं हे सर्व, कारण खाली भाजी लागू नये, कारण कुकर पण आपलं स्टीलचं आहे. तर आता वाल जे आहेत ते असे 50% शिजलेले आहेत, जास्त काही शिजलेले नाही आहेत. तर वाल शिजल्यानंतर इथे मी घेतलेल्या शेवग्याच्या शेंगा आणि मस्त अशा जाड शेंगा आहेत. तर ह्याला मी मस्त असं चिरून घेतलेलं आहे आतमध्ये पण, जेणेकरून आतमध्ये पण ह्याचा रस्सा जावा. आणि आता ह्या 4 शेंगा मी घेतलेल्या आहेत. तर शेवग्याच्या शेंगा आणि वालाची भाजी अप्रतिम लागते, कधी करून पहा तुम्ही, अगदी छान. कारण कोकणामध्ये ह्या भाज्या तयार होतात, बाकी ठिकाणी कमी खाल्ल्या जातात. तर आता हे सर्व मी मिसळून घेतलेलं आहे आणि आवश्यकतेनुसार ह्यामध्ये थोडंसं पाणी पण घातलेलं आहे. आणि आता ही भाजी आपण शिजवून घेणार आहोत. आता काहींना वाल जे आहेत ते शिजलेले हवे आहेत, पण फुटलेले अजिबात आवडत नाही आणि काहींना वाल हे फुटलेलेच आवडतात. तर आमच्या घरामध्ये वाल हे फुटलेलेच आवडतात, अख्खे वाल बिलकुल आवडत नाही. तर मग मी हे वाल जरा जास्त शिजवून घेतलेले आहेत, मस्त असे ते फुटलेले आहेत आणि शेंग पण मस्त शिजलेली आहे. तर मी ह्याला व्यवस्थित असं शिजवून घेतलेलं आहे. वरून पुन्हा मी कोथिंबीर घातलेली आहे आणि ही भाजी जी आहे ती आता आपली मस्त अशी तयार झालेली आहे. पहा किती सुंदर मस्त अशी चमचमीत भाजी तयार झालेली आहे. पाहुणे पण खाऊन खुश झाले पाहिजेत. रेसिपी आवडली तर लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.